पुण्यातील नानापेठ परिसरात 5 सप्टेंबरच्या रात्री टोळी युद्धातून ayush komkar या तरुणाची हत्या करण्यात आली होती. वर्षभरापूर्वी झालेल्या वनराज आंदेकर याच्या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने आरोपीचा मुलगा असणाऱ्या आयुष कोमकरला संपवलं होतं. ayush komkar हा अवघ्या 19 वर्षांचा होता. त्याचा गुन्हेगारी जगताशी कोणताही संबंध नव्हता. मात्र बंडू आंदेकरने मुलाच्या जाण्याचे दुःख काय असते हे समजावे यासाठी आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आणि स्वतःचा नातू आयुष कोमकरला संपवलं. या हत्येसाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने कट रचण्यात आला होता. कारण मारेकऱ्यांनी आयुष कोमकरला गोळ्या झाडून ठार मारल्यानंतर या परिसरात स्पीकरवर टपका रे टपका एक और टपका हे गाणं वाजवत होते. या प्रकाराची आता चांगलीच चर्चा रंगली आहे. ज्या दिवशी आयुषची हत्या झाली तेव्हा तो त्याचा लहान भाऊ अर्णव कोमकर याला क्लासमधून घरी आणण्यासाठी गेला होता. त्याला घराच्या खाली आणल्यानंतर ayush komkar पार्किंगमध्ये गाडी लावत असताना त्याच्यावर 12 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. त्यापैकी 9 गोळ्या आयुष कोमकरच्या शरीरात शिरल्या होत्या. त्यावेळी अर्णव कोमकर हा जवळच होता. त्याने सांगितलं की पहिल्या 2 गोळ्या लागल्यावरच आयुष जमिनीवर पडला. त्यानंतर पोलिसांना येण्यासाठी अर्धा तास गेला. रुग्णवाहिका 40 ते 50 मिनिटांनी आली. तोपर्यंत आमच्या बिल्डिंगमधील एक डॉक्टर होते, त्यांनी आयुषला तपासलं. ते रुग्णवाहिका बोलवण्यासाठी प्रयत्न करत होते, मात्र ही पोलीस केस असल्याचं सांगण्यात आलं. तोपर्यंत आयुषचा मृतदेह तिकडेच पडून होता, असे अर्णव कोमकरने सांगितले. आंदेकर टोळीच्या 2 मारेकऱ्यांनी ayush komkar याच्यावर पिस्तूलमधून जवळपास 12 राऊंड फायर केले. यापैकी अमन पठाण या एकट्याने आयुषवर 8 गोळ्या झाडल्या. आयुषची हत्या झाली तेव्हा या परिसरात टपका रे टपका एक और टपका हे गाणं स्पीकरवर लावण्यात आलं होतं. याविषयी अर्णव कोमकर याला विचारलं असता त्याने सांगितलं की हे गाणं इकडे लागलं नव्हतं, ते गाणं आंदेकर चौकात लागलं होतं. आयुषवर गोळ्या झाडल्या तेव्हा माझी आई कल्याणी कोमकर आणि बहीण अक्षदा कोमकर दोघेही घरात होते. आयुषवर गोळ्या झाडून तिथून निघून जाताना दोन्ही मारेकऱ्यांनी म्हटलं की इथे फक्त कृष्णा आंदेकर आणि बंडू आंदेकर चालणार, बाकी कोण नाही. आमच्या नादाला लागणार त्यांचं असंच होणार, असेही अर्णव कोमकर याने सांगितलं.
टपका रे टपका, एक पहला टपका, चार में से एक गया, तीन का ये मटका असं या गाण्याचे बोल असल्याने पुण्यात आणखी 3 खून होऊ शकतात असाही एक अंदाज लावण्यात येत आहे. याबाबतची कसलीही पुष्टी पोलिसांनी केली नाही. मात्र स्थानिक लोकांमध्ये याबाबत चर्चा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे येत्या काळात पुण्यात आंदेकर विरुद्ध कोमकर असं टोळीयुद्ध पुन्हा भडकू शकतं. आयुषचे वडील गणेश कोमकर हा वनराज आंदेकर याच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. सध्या तो तुरुंगात आहे. ayush komkar हा वनराज आंदेकर यांचा भाचा देखील होता. त्यामुळे ही हत्या जुन्या वैमनस्यातून आणि खून का बदला खून या सूडभावनेतून झाल्याचा पोलिसांना संशय आहे. 1 सप्टेंबर 2024 रोजी नानापेठमध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची हत्या झाली. या प्रकरणात गणेश कोमकर, संजीवनी कोमकर, जयंत कोमकर आणि इतरांसह 21 आरोपींना अटक करण्यात आली. आयुष कोमकरचा वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणात त्याचा कोणताही संबंध नसल्याचं पोलीस तपासातून उघड झालं. वनराज आंदेकरच्या हत्येनंतर संतापलेल्या आंदेकर टोळीच्या सदस्यांनी त्याच्या अंत्यविधीवेळी शस्त्रपूजन करून बदला घेण्याची शपथ घेतली होती. त्याचाच एक भाग म्हणून 1 सप्टेंबर रोजी प्लॅनही आखला होता. वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणातील आरोपींची रेकी करण्यात आली होती, पण पोलिसांना याची माहिती मिळाली आणि हा प्लॅन उधळला. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी आरती झाल्यानंतर नानापेठेमध्ये गोळ्यांचा आवाज झाला. एकीकडे एका गणेश मंडळामध्ये डीजे सुरू होता, त्यामध्ये टपका रे टपका एक और टपका हे गाणं सुरू होतं. त्याचवेळी दुसरीकडे आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने त्याच्या भाच्याला म्हणजेच आयुष कोमकरला ठार केलं. या घटनेनंतर पोलीस कारवाई सुरू आहे. मात्र या दोन्ही टोळ्यांतील वाद शमेल असं वाटत नाही. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.